नमस्कार सर्वांना, शुभ सकाळ. आज चालली गडबड गडबड सगळी उरकायची सकाळ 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 कामं. आणि हरभऱ्याची भाजी घातली वाळायला बाहेर. बाहेर म्हणजे पत्र्यावर घातली वर, का तर इथं खाली लय आमच्यात तुम्हाला तर माहिती लय कुत्री इथं. <laughs> त्यामुळे काय झालंय ती का आपल्याला द्यायचं म्हणल्यावर चांगलं व्यवस्थित दिलं पाहिजे ना, त्याच्यामुळं मस्त अशी पत्र्यावर. आणि पत्रा लय लांब आहे आमचं, तुम्हाला तर माहिती घराच्या वरती वाळाय घातली. तुम्हाला दाखवते मी. कुणाला कोणाला पाहिजे असेल हरभऱ्याची भाजी त्यांनी नक्की ऑर्डर टाका. आणि फोन नंबर तुम्हाला तर माहिती आहे माझा. सगळ्याच बंद लाईटी कर. किती वाजले आता?
अकरा.
अकरा वाजता लाईटी बंद केल्यात आमच्या प्रतीक्षा मॅडमनी.
बटणं सगळी चालू असते त्यांची, ह्यांना लाईट बिलाचं काहीच वाटत नाही.
हं, जाऊ दे, लाईट बिलाचं नाही लक्षात नाही. सकाळ सकाळी कामं भरपूर असतात त्यामुळे तुम्हाला चला भाजी दाखवते मी आता. आमचा गहू पण एक नंबर आलाय आता. आणि हां पत्र्यावली दावायची सांगितलं की त्यांना, पत्र्या ती भाजी पत्र्यावर आहे म्हणलं, पत्र्यावरच आहे ती दाखवायची. या आमचं माझं वडील आले तर आणि ते आल्या तर ती आमच्या इथं कामाला बायका मिळत नाहीत ना, म्हणून त्यांना घेऊन आल्यात. हरभऱ्याची भाजी वर घातली वाळायला आणि शिडीच नाही. आता मी कशी जाऊ तुम्हाला दाखवते, पण थोडा आता टायमिंग दाखवीन. उशिरा हरभऱ्याची भाजी टाकली आता. तूर आणि मका ही करायची चाळायची. तूर बी झाली जवळजवळ सतरा अठरा पिशव्या. दाखवते तुम्हाला बी तुरीचं. तुम्ही आता एका जागेवर थांबती का नाही, तर थांबली एका जागेवर. तिकडे बी आवाज येतोय ह्याचा. आज पनीर बनवायचं नाही, आज पनीरला सुट्टी आहे, कारण पनीर एकदमच बनवले काल जवळजवळ तीस पस्तीस ला आधी बनवली. हो हा दादा नेलाय तिकडं. एकंदरीत असं आहे बघा. तर चला तुम्हाला दाखवते हरभऱ्याची भाजी. शिडी लावल्यावर दाखवते. शिडी लावली तिकडं त्यांनी, त्यांचं काहीतरी कॅमेरा लावतोय आम्ही आता प्लॅनमध्ये. तर कॅमेऱ्याचं काम चाललंय, बघू शकता आपण. मग ते पण दाखवते मी तुम्हाला. टी व्ही आणलाय, बघू आपण कसला आणलाय ते. किती इंची हो आजा नाना? होय आजा नाना सांगा की किती इंची?
मला नाही.
ही त्रेचाळीस इंची.
म्हणजे एका तासात तुमचा निर्णय झाला का टी व्ही आणायचा?
पाच मिनिटात
काय मिळत लागणार.
का पाच मिनिटात?
पाच मिनिटात काय कमी लागणार काय?
अरे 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 अरे, काय केलं?
कुठली कंपनी होय? सॅमसंग का?
मी हाताने बुक्कीनी मारली.
आता फक्त हे आता दिवस आता पाच दहा मिनिटं तरी चालू केलाय ते,
म्हणजे न्यायचा का लगेच तिकडे तू असल्या
हम्म.
मग ते घरात न्यायचं.
वा वा वा, खूप छान.
हिथल्यासाठी गेलो ते घरातल्यासाठी आला, असं झालं.
जाऊ दे, कधीतरी घ्यावाच लागला असता ना. पण एक राहिलं हवं, वॉशिंग मशीन राहिली माझी आणायची.
काय
लोक म्हणले असते तर जागा होती मग अजून गाडीत.
गाडीत होती जागा.
हं.
आणली का नाही मग?
आता तो सांगितलं ना.
तर मधुरा निघाली बरं का तिकडं.
पुन्हा खाली ठेवावं लागेल ताट हाय ना? ही टीव्ही बघ ना तवर मग. तू टीव्ही बघ ना.
बघू शकता तुम्ही किती छान रवाळ तूप झाले. आणि ही बघा मस्त असं रवाळ आहे. तुम्हाला तर इतक्या दिवस मी सांगते की एकदा तुम्ही घेऊन बघा कसं वाटतंय. ज्यांनी ज्यांनी ज्या ताईसाहेब घेतात ना त्यांना माहिती कसं आहे आपलं तूप. आणि ही बघ त्याला किती असा गरा लागला लागला दिसतोय, बघितलं का? मस्त असं तूप झाले आणि एक वास तर एवढा छान येतोय काय सांगायला. ही मशीन चालल्यामुळे काय होतंय, आवाज येत नाही आणि एवढ्यात काय मी व्हिडिओ टाकला नाही. हरभऱ्याची भाजी कोणाला पाहिजे असेल त्यांनी मला फोन करा, नक्की ऑर्डर टाकेल, कारण हरभऱ्याची भाजी भरपूर निघलेली आहे आता. आणि ही बघा, बघू शकता पापड पण एकदम छान असे झालेत. आणि तूप तुम्हाला तर रिअल दाखवते, कारण हे असंच आपलं तूप आहे. मस्तपैकी तूप आणि पेढे खावा, पनीर बघू शकता मस्त असं. मी तूप आता कडावलंय, आता ती भरायचंय. दूध भरलं, दही पण आहे एकदम ओरिजिनल.